नाशिक रोड दिपक टोनपे व साथीदारांकडून हॉटेल व्यावसायिकाला मारहाण, घटना C C T V कॅमेऱ्यात कैद. चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस उपनगर परिसरात राहणाऱ्या दीपक दिगंबर टोनपे, पवन रणपिसे आणि वैभव टोनपे यांच्यासह इतर दोन अनोळखी साथीदारांनी एका हॉटेल व्यावसायिकाला जुन्या वादातून मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपशील. तक्रारदार इंद्रकुमार पुंडलिक पवार, वय बत्तीस, राहणार खरजूरमाळा, टाकळी रोड, जेल रोड, नाशिक रोड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दीपक टोनपे आणि पवन रणपिसे यांच्यासोबत त्यांचा वाद झाला होता. याबाबत त्यांनी उपनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंदवला होता. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वीसच्या सुमारास इंद्रकुमार पवार त्यांच्या साई तेज चायनीज कॉर्नर हॉटेलमध्ये काउंटरवर असताना दीपक टोनपे, पवन रणपिसे, वैभव टोनपे आणि त्याचे इतर दोन साथीदार तेथे आले. त्यांनी जुन्या वादाची कुरापत काढून पवारांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. दीपक टोनपेने हातातील हत्याराने चॉपर किंवा फायटर पवारांच्या डोक्यात आणि उजव्या हाताच्या पंजाच्या तळहाताला मारून दुखापत केली. त्याचवेळी इतर आरोपींनी त्यांना खाली पाडून हाताच्या चापटीने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून डाव्या खांद्याला दुखापत केली. धमकी आणि पुढील कारवाई. पवारांची पत्नी आरती आणि भाचा निखिल भांडण सोडवण्यासाठी आले असताना वैभव टोनपेने त्यांना जर पोलीस स्टेशनला तक्रार केली तर तुमच्या सगळ्यांकडे पाहून घेतो अशी धमकी देऊन सर्व आरोपी तिथून पळून गेले. या मारहाणीत जखमी झालेल्या इंद्रकुमार पवारांना त्यांच्या पत्नीने तात्काळ बिटको हॉस्पिटल, नाशिक रोड येथे उपचारासाठी दाखल केले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. उपनगर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.